नमस्कार मित्रांनो, तर जसं लाडकी बहीण योजनेचे आता सर्व फॉर्म झालेले आहे आणि आता जे हे 3000 रुपये जे तुम्हाला मिळणार आहे, कोणत्या तारखेला मिळणार आहे, तर आपण सर्व या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. जसं तुम्हाला आता मी या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे की कोणत्या कोणत्या महिलांना हे जे 3000 रक्कम आहे हे कोणत्या दिवशी मिळणार आहे, तर हे आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करून घेऊ. त्या पहिले आणि ज्यांना ज्यांना जर फॉर्म नसीन भरलेले ते माझ्या मागील व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्यात मी सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला फॉर्म कसे भरायचे आहे हे सर्व मी त्या व्हिडिओमध्ये समजावून दिलेले आहे. तर तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचे जर फॉर्म भरायचे राहिले असणार तर तुम्ही भरून घेऊ शकता. आणि नंतर आपण पुढे बघूया. तर जसं तुम्ही समोर पाहू शकता की ही नोटीस आपल्या ते ऑफिशियल वेबसाईटवर आली होती. तर याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की ज्या ज्या महिलांचे 14 ऑगस्ट 2024 रोजीपर्यंत फॉर्म भरले गेले होते त्याच महिलांना या योजनेचा लाभ म्हणजे 3000 रुपये हे त्यांच्या खात्यात येणार आहे. तर ज्या ज्या महिलांनी 14 ऑगस्टच्या नंतर भरलेले आहे फॉर्म तर त्यांना याचा लाभ भेटणार नाही. बस जे 14 ऑगस्टपर्यंत भरतील त्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. तर तसंच यासाठी मी तुम्हाला सांगतो, तुम्ही दोन गोष्टी खूप लक्षात ठेवा की ज्या ज्या महिलांचे फॉर्म 14 ऑगस्टपर्यंत म्हणजे कंप्लीट होतील आणि जर कोणाकोणाचे जर पेंडिंग राहत आहे 14 ऑगस्ट नंतर जर ते सबमिट होत आहे तर त्यांना या पैसे मिळणार नाही आहे 3000 रुपये. हे गोष्ट लक्षात ठेवा. आणि ते तुमचं जे बँक आहे, ज्या महिलांचं बँक तुम्ही फॉर्ममध्ये भरलं होतं ते बँक आधार कार्ड सीडिंग झालेलं असलं पाहिजे, म्हणजेच की लिंक असलं पाहिजे, नाहीतर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही, तुम्हाला ते पैसे तुमच्या बँकेत येणार नाही. हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तर आपलं बँक कार्ड हे सीडिंग आहे का नाही तर हे कसं बघायचं, तर मी तुम्हाला सांगून देतो की फोनमध्ये तुम्ही कसं बघू शकता की तुमचा आधार जे आहे ते सीडिंग आहे का बँकला. तर चला बघूया. तर जसं तुम्ही समोर पाहू शकता की तुम्हाला सर्वात पहिले माय आधार वेबसाईटवर यायचं आहे. तर इथं लॉग इनच्या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून सबमिट करायचा आहे. नंतर तुम्हाला जो नंबर तुमचा लिंक आहे त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला OTP येईल, तो सबमिट केल्यानंतर इथे आपल्याला समोर यायचं आहे. इथं तुम्हाला बँक सीडिंग स्टेटसमध्ये क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता तुमचा आधार जे आहे ते बँकेला सीडिंग झालेलं आहे का नाही इथं तुम्हाला माहिती पडून जाईल. याच प्रकारे तुम्ही आपलं आधार जे आहे ते सीडिंग आहे का नाही तुम्ही चेक करू शकता. आणि हे जे आता तुम्हाला सर्व माहिती मी दिलेली आहे, तर बाकी आपण नंतरच्या व्हिडिओत बघू. धन्यवाद.